नमस्कार मित्रांनो, आज जे आहे आता आपण राईडला सुरुवात करतोय. जस्ट घराबाहेर निघालो आहे. हा काय घराबाहेरचा नजारा, हा मी I hope so दिसत असेल. आता चलो डायरेक्ट जाऊ. मला ऑलमोस्ट छप्पन्न आहे दाखवतोय. रिसेंटर करतो मी एकदा, याच्यामध्ये ना होत ना लवकर. ओके, आता इथून जाऊ. मला जायचं आहे पडघा, तर आपण जो आपला बेस्ट पॉईंट आहे त्याच्याने जाऊ. I hope so की तुम्हाला आवाज वगैरे नीट येत असेल. कल्याणचा ट्रॅफिक सोडून आता लागतोय आपण नाशिक हायवेला. सोहळा मराठी मातीचा. चलो आता लागतो नाशिक हायवेला. आपण टर्न मारला, कल्याणवरून बाहेर निघालो आता आपण. हा काही सेटअप जी, हा पण मला वाटतं हिमालयन जो आहे तो पण आपल्याच ग्रुपमधला आहे. अरे तुम्हाला सांगायचं राहिलं ना, आज तब्बल साठ जण आहेत, साठ आपल्या बरोबर राईडला साठ जण आहेत, साठ. बाबा. आता मी डायरेक्ट ब्रेकफास्ट पॉईंटलाच चाललोय. इथे काय इथे पण जण काही काही मीटअप करणार होते, पण मी नाही केला. मी ब्रेकफास्ट पॉईंटला चाललो डायरेक्ट. बाय ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक. इकडे सूर्यनारायणाचं दर्शन होईल तुम्हाला झाडाच्या मागोमागे, त्याच्यामुळे जरासं, नाही तर बेस्ट. इकडे सूर्यनारायण मस्तपैकी. बंप आहे बंप, असे रोड आहेत, असे बंप होतात. तर आत्ता आलेलो ब्रेकफास्ट पॉइंटला. गाड्या बघा किती आहेत आपल्या इथे. ऑलमोस्ट सिक्स्टी रायडर्स आहेत इथे. तर टोटल सिक्स्टी रायडर्स आहेत. आता जस्ट आपण ब्रेकफास्ट केलेला. उद्या सगळ्या गाड्या बघा, गाड्या गावात पाय गाड्या फुल टाईट फिट मस्तपैकी गाड्या तिथे. Total sixty riders, fifty four riders, सहा पिलियनच्या आसपास काहीतरी होते. इकडे सगळे, ही सगळी आपलीच गँग आहे. आता डायरेक्ट भेटू मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये. गोप्रो बिप्रो सर्व सेट केलेलं आहे आपण. भेटू डायरेक्ट मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये.
समोरचा व्ह्यू बघा, कसारा घाट जो आहे पूर्णपणे दिसतोय आता समोर एकदम. आपल्या कसारा घाटच्या पायथ्याशी आलेलो आहोत आपण. आज अजूनही कसारा घाट लागेस तोपर्यंत ट्रॅफिक आहे, ट्रक ट्रॅफिक आहे आहे तर मुव्हिंग ट्रॅफिक आहे, काही असं स्टँड आपण उभे नाही राहिलो, ट्रॅफिक आहे मुव्हिंग, पण ट्रॅफिक फिल्टर करावं लागतंय आपल्याला.
हा कसारा घाट आहे.
हो, कसारा घाट आहे हा. नंतर माझ्या मागे जी बसली आहे तिची ओळख नंतर करून देतो मी ब्लॉगमध्ये तुम्हाला. वन वे हा, पण काही लोक जे गाववाले आहेत ना इथले मधले, त्यांना यायला रोड नाही तर ते ह्याच रोडचा वापर करतात. ते येतात कधी कधी अपोजिट साईडून. थंडी वाजली
थंडी लागली त्या हवामान.
हो, हवेमध्ये थंडीचं प्रमाण थोडंसं वाढलं आहे अंगावरती.
मला विचारा मला.
<laughs> मागे मोहिनी बसली आहे, मोहिनी बोलते मला गार वाजतंय.
इथे इथे बघू शकता असं बोलताय माझ्यावर.
काय बोलायचं?
आता चालू झालं, आता बोल.
आता असा बोलतोय आम्ही, या रोडला आम्ही दोन महिन्यापूर्वी आलो होतो, पण <laughs> एका मुलीला एवढं मिस केलं आम्ही.
<laughs>
ती राईड होती त्र्यंबकेश्वरची.
गप्पे.
ती मुलगी आता परत या रोडवर राईडला येते आमच्यासोबत. आता बसली आता बसली आहे हा हा राहुल, राहुलच्या मागे पागल मुलगी.
भाई इकडे बघा, पेट्रोल पंपावरती थांबलेलो, एवढी पब्लिक आहे. तर आत्ता जे आहोत आम्ही भंडारदराचा जो आतमध्ये हायवेवरून जो आतमध्ये जाण्यासाठी फाटा लागतो त्या फाट्यावरून आतमध्ये चाललो आहे. ओके, आणि समोर जिथपर्यंत नजर आले तिथपर्यंत आपलेच रायडर आहेत आणि पाठी देखील माझ्या रायडर आहेत. ओके, तब्बल चोपन्न सॉरी त्रेपन्न बाईक्स आहेत. ओके, सो फर्स्ट टाइम एवढा मोठा ग्रुप झालाय. भाई समोर बघा, धुक्याची चादर पसरली आहे डायरेक्ट. समोर व्ह्यू बघ, नदी आहे की धुकं आहे काय समजत नाहीये.
हा फॉग आहे नाही, नदी आहे, धरण आहे किंवा काहीतरी बघ. घाट सेक्शन असा पाट लागला इथे घाटासारखा. भाई काय मस्त आहे, फुल मस्तपैकी कर्व्स आहेत, अतिशय सुंदर. निसर्ग जसा काय फुललेला आहे रोडला सजवण्यासाठी फक्त. अगदी रोडच्या दोन्ही साईडला हिरव्या झाडांची चादर पसरलेली आहे आमच्या स्वागतासाठी. आता फक्त साजेश, मंदार आणि मी, आम्ही तिघच जण आहोत मागे. बाकी पूर्ण ग्रुप पाठवून दिला पुढे. एक दोन जण मागे राहिले, त्यांच्यासाठी थांबलेलो, ते पण आले आहेत, त्यांना पण पाठवलं पुढे. आता आम्ही जातोय अभयारण्यामध्ये. आपण येतोय, अभयारण्याचा रोड जो आहे तो चालू झालेला आहे. ओके, तर अभयारण्यामध्ये आपण आलेलो आहोत. थांब रे, मागे नको करू. तर भाई आता आलेलो आहे आपण अभयारण्यामध्ये. इथे काही पर पर्सन अडीचशे रुपये किंवा किती लिहिलंय प्रति, नाही सॉरी, पर पर्सन तीस रुपये आहे. ओके,
पण त्यामध्ये साजेशला थोडीशी लागली आहे, साजेशला थोडी लागली आहे साजेश,
पर पर्सन तीस रुपये. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, जाऊ,
डिलीट करते.
मी तुला मगाशी स्लो का झालेलो, मला वाटलं ते हवा कमी आहे.
डिलीट करतो. काय तेवढा टायरच तेवढा आहे, तेवढाच आहे टायर.
हा.
तर आलेलो आहे इथे, जे इथे बोर्ड बघा वरती लोकसंस्कृतीचा बोर्ड लावलेला आहे. त्याच्यानंतर अभयारण्य सुरू झाल्यानंतर चेक पॉईंट लागते. चेक पॉईंटला आपण इथे तिकीट्स घेणार आहोत. तिकीट्स घेतल्यानंतर आतमध्ये जे आहे, इथे किती रुपये तिकीट आहे?
बाईकचे पंचवीस आहे, प्रति व्यक्ती तीस आहे.
अच्छा, बाईकचे पंचवीस आणि प्रति व्यक्ती तीस रुपये असे पैसे घेतले जातात इथे. ड्रोन जो आहे, ड्रोन इथे नाही आपण यूज करू शकत इथे आतमध्ये. ओके, आणि असा काही एरिया सर्व अभयारण्य. बस परत भेटतो मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये डायरेक्ट. भाई बघा, पहिल्यांदाच आलोय आतमध्ये. चमाईला रे, मोठा टाण आहे.
हा व्ह्यू बघा यार, काय खतरनाक व्ह्यू आहे.
ओ भाई, ओ भाई, इधर भाई, इधर हिरो तो इधर खडे भाई. ते चालू कर राहुल.
चालू आहे.
आता तुम्हाला सांगू इच्छितो मी, ती आपली जी कोणती राईड होती त्र्यंबकेश्वर ज्या राईडला, त्या राईडला लिटरली एक मुलगी घरी बसून रडत होती.
हा त्र्यंबक
पण ए अरे की राहू दे ग, आज तिची आम्ही इच्छा पूर्ण केली आहे.
हा हा व्ह्यू असा मस्तपैकी आपली बाईक मस्त भाई.
अरे ते सांगतो फोटो
तर अशा एका ठिकाणी आलेलो आहोत आपण, तिथे की समोर अख्खा लेक व्ह्यू आहे. हा बघा
इथं दोन मूर्ख बसले आहेत बरंच.
खाली मस्तपैकी लेक व्ह्यू आहे. इकडे दोघांना काय काम नाही, आयची किटकिट. कुठं आहे रस्त्याच्या मध्ये बसल्यात बघा, रस्ता बघा, गाड्या पार्क केल्यात इकडे.
अरे मी कुठे रिपेअर करतो, इथं काय काम नाही.
हा दोघ जण बसलेत.
चप्पल शिवते बघ.
हिला
दहा दहा रुपये, दहा दहा रुपये.
हिचं तोंड बघा, हिचं तोंड.
तर बा, त्याने चप्पल फेकली माझी.
इकडे काय मस्त सीन आहे. गाड्या बघा यार, आणि हा व्ह्यू बघा समोरचा, काय मस्त व्ह्यू आहे भाई. चला इथे आता मस्तपैकी ड्रोन काढलेला आहे. ड्रोन ह्याच्याकडे आहे आपला, तर ते ड्रोन आहे इथे.
भंडारदराचं अभयारण्य लागले, अभयारण्य डायरेक्ट अभयारण्यातून चाललं. दोन्ही साईडला भीमाशंकर अभयारण्यासारखं. जर तुम्ही भीमाशंकरला जात असाल ना तर असं लागतं. खतरनाक अभयारण्य आहे. एक वाजत आलाय आणि लिटरली तेवढ्या पॅचमध्ये पूर्ण सावली, सूर्यप्रकाश एवढा नव्हता पोचत जमिनीवरती. काय दिसतंय
हम्म.
तर भावांनो, अशी लोकेशन आहे. रोडच्या या साईडला पाणी आहे, या साईडला देखील पाणी आहे. काय लोकेशन आहे भाई, खतरनाक लोकेशन आहे, खतरनाक. बेस्ट बेस्ट लोकेशन आहे, बेस्ट बेस्ट लोकेशन आहे भाई, बेस्ट. हे पण काय आत्ताच आले काय? तर फायनली अमृतेश्वर मंदिराच्या पार्किंगमध्ये गाड्या पार्क केल्या आणि आता चाललोय. फुलं घेतलेले देवाला वाहण्यासाठी. समोरच अमृतेश्वरचं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे असं काही अमृतेश्वरचं मंदिर. आता जाऊ पुढे. वीस रुपयाला घेतलेलं आहे.
चलो, असं काही आतमध्ये आहे, जाऊ आता. इथं जे आहे अमृतेश्वर मंदिराची माहिती दिलेली आहे बघा, सर्व इथे पण दिलेली आहे आणि इथे देखील आहे. ठीक आहे, I think विविध भाषांमध्ये आहे. समोरच मंदिर आहे अमृतेश्वराचं. आता नको आल्यावर घेऊ बघू. अं, ते पेरू गाववाले पेरू विकतात आणि असं काही मंदिर आहे. आता जाऊ आतमध्ये, जाऊ मंदिराच्या आणि दर्शन घेऊ.
आता इथे बघा गणपती आहे. त्याच्यानंतर इथे पूर्ण हे कोरीव काम आहे. इथे खाली एक दोन तीन चार पाच पाच द्वारपाल आहेत इथे. या साईडला पण सेम ते स्ट्रक्चर आहे. आता इथे बघाल तुम्ही तर हे कडीचं स्ट्रक्चर आहे इथे सर्व. इकडे बघा पाच द्वारपाल या साईडला पण आहेत. त्यानंतर इथे नर्तकीचं आहे. त्यानंतर इथे बघा गणपती आहे, हे रिद्धी सिद्धी. त्याच्यानंतर परत ते भरपूर काय काय कोरीव काम केलेलं आहे.
मी बोलतो मग.
हा बोला ना, सांगा की.
ज्या टायमाला देवाचा अवतार झालं त्या काळाला अमृत वाजलं वाटलं तेव्हा राक्षसा दोन पंक्ती होत्या, खाल्ल्या बाजूला राक्षस होते आणि वरच्या बाजूला देव होते.
हा हम्म
तर एक मोहिनी नावाचा राक्षस होता, तो काय केला <laughs> बघा ऐका, म्हणजे मराठी सांगतो.
हो.
तर तो मोहिनी नावाचा राक्षस होता आणि तो देवाने हात ठेवला त्याच्या डोक्यावर, काय म्हणे या नता याच्या पोटात अमृत गेलं, मग हा मरत का नाही? मग त्यांनी काय केलं, तिरकामटा काढला आणि तिथं शेदला त्याला. शिरपुंजा म्हणून गाव आहे तिथं त्याचा शिर पडला.
हा
तर त्या गावाचं नाव काय, शिरपुंजा म्हणून ते गावाचं नाव बघा ते काळात, ते म्हणजे त्या काळातच तिथं मंथन झालेलं आहे.
शिरपूरला. अच्छा. हा अच्छा.
समुद्र जे उलटलं ना ते इथं मंथन करून अमृत काढलं.
हा. अच्छा.
अमृत कुठे आहे? रतनगड आहे ना, तिथं डोंगर आहे आणि त्या डोंगरातून दरीतून खाली पिंड आहे, नंदी, एक नंदी आहे बारीक छोटासा, आणि मग त्याच्यातून ती उगून पावलं अमृत काढलं.
हा. अच्छा.
मग त्यांनी काय केलं, अमृत काढल्यानंतर ते तीर्थ आहे मोर बघा इथं पुढं, हा तिकडे पाठीमागा रोडला, आणि मग ते आम तिथं अमृत वरती रतनगडला काढलं ना, मग तिथून ते तीर्थात आलं आणि मग आम याच्यात अमृत आलं.
हा तिकडे हम्म, हम्म. हा. अच्छा.
म्हणजे गुप्त ते, हा तर याच्या खाली गुप्त आहे, पिंडीमधून आलं.
खालून. हा. अच्छा.
हा
पाणी बारा महिने असतं की?
नाही आटून जाईल आता. आता ते फक्त पाणी कसं लहान मुलाला धोका आहे ना थोडं, चांगलं एवढं पाणी होतं, आता कमी झालं.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर पूर्वी म्हणजे थोडी भीती होती ते काळामध्ये.
बरोबर. अच्छा.
आणि याचे कागदपत्र जादा होते ना, ते सगळं मोडी आणि लिपीमध्ये होते.
हा. मोडी लिपीमध्ये.
असं एवढं कागद होतं की एक गोणीभर होते. जे टायमाला त्याची रचना झाली ना, ते काळाचं ते कागद आहे.
अच्छा. हा. अच्छा.
पण ते आता वाचता येत नाही बा, सगळं मोडीमध्ये लिपी आणि मोडी.
बरोबर. मोडी लिपीमध्ये. अच्छा.
आता ते माणसं आपल्याकडे नाही राहिले.
हा.
नाही हां असं होत
नाही.
ऐंशी सत्तर ऐंशीच्या वय ती होती, आता वय
होते. तालुका तालुका मिळून एक ना दोनच लोक होते.
बरोबर.
आजोबा मोडी लिपी त्यांना यायची, आता नाही कोणाला.
हा, त्यांना येत होते. ते येतच नाही, आपण पाहत राहू पण ते वाचताच येत.
आता नाही. बरोबर.
असं काळ होत. वाघ आणि नडग पाच वाजले तर डडकऱ्या फोडायचे, म्हणजे माणूसच थांबणार नाही.
हा. हा.
दिल्लीला, मुंबईला, मोठमोठ्या नाशिकला अशा ठिकाणी का नाही हे मदत केलं?
बरोबर.
मग ती जागा शोधून काम केलेलं आहे.
अच्छा.
इथं कोलाटवाडी म्हणून तिथं एक आहे मंदिर लहान, त्याला काय म्हणतात शून्यदेव, म्हणजे तिथं पाणी नाही आणि त्यांना जागा ती पटली नाही, तिथे मग टाकून निघून गेले.
हम्म. हा. अच्छा. अच्छा.
मग त्यांनी इथं केलं. मग इथं सगळं पाणी शोधलं आधी आणि तीर्थ आधी शोधून काढलं का इथं पाणी आहे.
हम्म. हम्म.
मग त्यांनी हे कबूल केलं हे मंदिर.
अच्छा.
अच्छा.
म्हणजे इथं पाहिलं सगळे कबूल. मग बाकीचे बनवायला ते वरती इथं थोडा एक एक दीड तास, म्हणजे त्या दगडात बाहेरून नाही आणले, इथलेच आहेत, इथंच आहे
अच्छा.
इकडचे दगड आहेत.
हम्म हम्म.
ते पण. कोणा आखी जरी गाव जोडला तरी त्यांना मिळणार नाही आणि त्यांना माहिती नाही.
मिळणार नाही.
आम्ही अचानकच गेलो, आम्हाला ते प्रसन्न आहे.
हम्म हम्म.
हेमाडपंथी मंदिर आहे.
हा यमड म्हणते मंदिर बघा यांनी माहिती आहे.
हा. बरोबर. हा.
मग त्यांनी काय केलं, आम्ही पाहिले आईला ही तर मंदिरचीच दगड कशी काय टाकली, मग ती तुटली म्हणजे अशी, मग ती तिथं साईडला करून ही दगड तिथं आजही ती दगड आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
पण कोणाला आणखी पाच वाड्या पण त्यांना खाणारा पिणारा लोक
अच्छा. हम्म हम्म हम्म.
तसं नाही. आणि आम्ही ते जातीचं आणि धर्माचं आहे.
अच्छा.
मग तुम्ही इकडचे मूळ पुजारी आहे?
एक नंबर. आता मी दाखवतो तुम्हाला पुरावा.
हा.
अशी माणसं, मी काही साधा माणूस नाही. रतनगडला एक महिना एक दिवस होतो बघा.
हे बघून घ्या बाबा, हे खोटं नाही, हे बघा.
गगनगिरी महाराज.
हा बघा ना, कश हे कसे भेटले असतील मला.
हम्म हम्म हम्म
त्यांचं शिष्य स्वामी महाराज, त्यांच्या हाताखाली मी रतनगडलो होतो.
हम्म. अच्छा.
हा, त्यांच्या हाताखाली म्हणजे ते असं तुमच्या वयात होते जवान, तर मला म्हणायचं माझ्याकडे बघू नको, दिसते होते.
हम्म
मग मला डोंगरात हरकून लावायचे तिकडे पाठीमागा डोंगराची.
हम्म हम्म
मग पाच वाजल्या माझं सगळं पूजा बिजा झाली, मंत्र जपून असेल गायच्या तूप टाकीचं ते यज्ञकुंड म्हणतात त्याला, हा ते त्याच्यामध्ये एक चमट्या टाकायचा आणि मंत्र बोलायचं.
हम्म. अच्छा. हम्म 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 हम्म. अच्छा.
अशी माणसं आपल्या भारताचा एक साधू हा एक नंबर आहे.
गगनगिरी महाराज
हा यांच्या
गगनभेदा.
खोपोलीला आश्रम आहे ना त्यांचा.
हा,
हा हा खोपोलीला.
हा, खोपोली.
बरोबर.
आणि माशाने सगळं पाय खाऊन घेतलं.
मग जलसमाधी घेतली ना.
आपण आपण तुम्हाला दयामाया यायची ना, आणि ते तेवढ्या पुरतं राहायचं, सगळं सोय केली आणि ते निघून गेलं का पुन्हा ते काढून पाण्यात पाय घालायचं, म्हणजे ते माशाली सारलं ते मऊ सगळे.
हा. हम्म हम्म. अच्छा. अच्छा. हम्म हम्म हम्म
मग त्याला आणलं आणलं होतं इथं हेलिकॉप्टर आलं ते बघा ते.
हम्म. अच्छा.
आणि मग इथून उचललं, पण फार वय झालं ते, म्हणजे एक
हो, गगनगिरी
हम्म हम्म.
ना दोनच शब्द बोलले इथं पायरीच बसून आणि
अच्छा.
माउंटन गिरी.
पिंडीचं हे केलं त्याचं हा ठेवलं बघा.
हम्म. अच्छा.
म्हणजे अशी माणसं आता ह्या भारतात राहिली हा काही नाही, कोणी नाही.
बरोबर. हम्म हम्म
आता काय झालं या कलियुग आहे, द्वापार योग, कृती योग, करती योग आणि हा कलियुग.
हम्म
याच योगामध्ये बघा आता मी नाही पुढे बोलत.
हम्म. अच्छा, चालेल. तर फायनली आपण जे आहे कॅम्प साईडच्या इथे आलेलो आहोत. त्याच्या पुढेच कॅम्प साईड आहे, कॅम्प साईड पण दाखवतो. ही अशी काही कॅम्प साईड आहे. आता बघू. आता तर मला फक्त बघा सगळं बॅग बिग, मोहिनीकडे हेल्मेट दिलंय, बाकी बॅग वगैरे सगळं माझ्याकडेच आहे. तर घेऊ जाऊ. पहिले मला चेंज करायचं आहे बाय, कारण की गरम झालं आहे मला भरपूर आता. आणि आम्ही एक साईडचा टेंट घेणार आहोत. नाईटचा व्ह्यू इथे मोहिनी, आणि हा व्ह्यू थोडा ब्लर येतोय. बाकी हाही ही सगळी ही सगळं धरण आहे. हा काही मॉर्निंग व्ह्यू आहे, ते आम्ही कॅम्पिंग करतोय. मंदार, काय सांगशील रात्रीचा एक्सपिरियन्स? इकडे फुल काल आम्ही इकडे उडालो पाण्यामध्ये. फुल रात्री मस्त एन्जॉय केलं. काही शूट नाही केलं जास्त मी. आणि सगळे झोपलेत.
बोलतो घरी घेऊन मला फोन करतो.
ए तू चालू कर, तू चालू कर. हा?
अरे हे असं फिरव.
अरे मस्त मोठा तुझ्या.
हम्म, सिंहाच्या दोन राईड झाल्या.
आई ग. ए, कसं वाटतंय
एकदम अं,
तुला भाई?
एक नंबर.
प्रणव,
एकदमच ऐकलं फक्त.
अरे सॉरी सॉरी
कसा वाटलं? निघ.
एकदम मस्त.
चालू हो गया, कल का चालू हो गया.
भाई, तेरे को
हाँ भाई, एक नंबर मूड बन गया पूरा एकदम, मौसम बना हुआ है.
राकेश भाई कैसा लग रहा है?
कल का तो अलग ही मूड था.